दादा, आपलं पूर्ण नाव काय?
राहुल तानबाजी धानकुटे.
राहुल तानबाजी धानकुटे. गाव कोणतं?
राहणार रेहकी, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
राहणार रेहकी, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा.
बरं राहुल भाऊ, आपण जे हल्ली ज्या शेतात आहोत ते कसल्या प्रकारचे पीक आहे?
चना.
चना. राहुल भाऊच्या शेतात आलो आपण चना या पिकामध्ये. राहुल भाऊ, मला हे सांगा की चण्यावरती आपला नेमका त्रास कशाचा होता?
आपल्या चण्यावरती का नाही म्हणजे फुटवा जे होता तो कमी होता.
आपल्या चण्यावर फुटवा कमी होता.
आणि एका बुकुट मस्त मर रोगाचे झाडं दिसले.
आणि चण्यामध्ये मर रोग चालू झाला होता, बरोबर आहे. तर मला हे सांगा, आता तर राहुल भाऊ आपण हल्लीमध्ये शेतात आहोत, आपल्याला मर वगैरे कुठे दिसत नाही. तर मला हे सांगा राहुल भाऊ की तुम्हाला ह्या औषधाबद्दल म्हणजे मरच्या औषधाबद्दल तुम्हाला कोणत्या दुकानदाराने सांगितलं?
मला मरच्या याच्याबद्दल साई कृषी केंद्र हिंगणघाट.
अच्छा, Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
Hinganghat.
अच्छा.
या भाऊचं मार्गदर्शन झालेलं आहे.
अच्छा.
एका मित्राने सांगितलं का तू असं असं करशील तर फायदा होईल बा, म्हणून मी त्यांना कॉन्टॅक्ट केला.
अच्छा.
औषध घेतलं.
अच्छा.
आणि मी मारलं.
अच्छा.
तर 3-4 दिवसापासूनच त्याचा रिझल्ट जाणवायला लागला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्राने सांगितलं की साई गणेशा कृषी केंद्रवाल्याकडनं तुम्ही एकदा त्यांना सांगा आणि त्यांच्याकडून तुम्ही औषध घेतलं. तर दिल्यानंतर मला हे सांगा की आता मर वगैरे कुठे दिसत आहे का?
नाही, मर रोगही बंद झाला आणि त्याचं ग्रोथ पण चांगलं बनलं.
म्हणजे काय म्हणते, चण्याला फुटवा पण चांगला आला, झाडाची वाढ पण झाली आणि फ्लॉवरिंग पण सुटला आहे.
फ्लॉवरिंगवर आता सुटला आहे तो.
हां, आता जेमतेम जस्ट सुटला, ते सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली.
पण फ्लॉवर आणि बाकी अंतर वगैरे तर पूर्ण पॅक झालं आहे ना?
हा, 18 इंचाचं अंतर आहे, पूर्ण पॅक झाला आहे.
अच्छा, मला हे सांगा राहुल भाऊ की याच्यामध्ये तुम्हाला त्या आजकाल कसं आहे की चण्याचा मररोग म्हटलं तर दुकानदार दुकानापाशी गेलं, दुकानामध्ये गेल्यानंतर काय की बुरशीनाशक देतच असते.
हो.
तर मला हे सांगा की साई गणेशा कृषी केंद्रावाल्यांनी तुम्हाला आतापर्यंत कसल्या प्रकारचं बुरशीनाशक दिलं का मरसाठी?
नाही नाही, बुरशीनाशक दिलंच नाही.
म्हणजे त्यांनी तुम्हाला जे काही दिलं ते म्हणजे बायोमध्येच दिलेलं आहे.
हो, हो.
अच्छा, ठीक आहे.
पहिल्या.